पुणे महानगरपालिकेच्या वतीनं आज हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत सायकल रॅली आयोजित करण्यात आली होती. महानगरपालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या सायकल रॅलीमध्ये पाचशे सायकलपटूंनी सहभाग घेतला. पुणे शहर स्वच्छ आणि हरित बनवण्याचा संकल्प करण्याचं आवाहन आयुक्तांनी यावेळेस केलं.
हर घर तिरंगा या कार्यक्रमाचा एक पार्ट म्हणून जवळपास पाचशे सायकलिस्ट यांनी आपल्या शहरमध्ये म्हणजे पाच ते सात किलोमीटरचा जो एरिया आहे ते कव्हर करून महापालिकेतर्फे सर्वांना हर घर तिरंगाचा असा मेसेज दिलेला आहे. हा एक फार सुंदर आणि खूप उत्सवाचा दिन आहे. आपण आजचा दिवस एक संकल्प करूया की पुणे शहर खूप सुंदर, साफ, स्वच्छ आणि हरित करण्यासाठी आम्ही एक नागरिक म्हणून काय करू शकतो, हा हाच संकल्प आपण सर्वांनी आज घेऊया.
माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत केंद्रीय संचार ब्युरो नाशिक क्षेत्रीय कार्यालय आणि नाशिक महानगरपालिकेच्या शाळांनी संयुक्तपणे हर घर तिरंगा आणि एक पेड माँ के नाम या मोहिमेचं आयोजन केलं होतं. यावेळेस विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, स्वाक्षरी मोहीम, मल्टीमीडिया प्रदर्शन, रांगोळी, चित्रकला, प्रश्नमंजुषा, गीतगायन स्पर्धा आदी उपक्रम आणि रोपांचं वाटपही करण्यात आलं.